छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी Hingoli जिल्ह्यातील जांभरुण रोडगे येथील शिवप्रेमींकडून कयाधू नदीपात्रात आत्मक्लेश आंदोलन करण्यात आले असून यावेळी शिवप्रेमींकडून घोषणाबाजी करण्यात आली.
आजच्या आंदोलन संदर्भात आपली प्रतिक्रिया?
आजचं जे आंदोलन आहे हे आमच्या सर्व MAHARASHTRAतील सर्व शिवप्रेमीचं जी दुःख झालेलं आहे त्या दुःखासाठी आम्ही आत्मक्लेश करत आहोत. कारण महाराजांचा पुतळा पडणे ही फारच गंभीर बाब आहे. ही MAHARASHTRAतल्या जनतेला न रुचलेली आहे, त्यांच्या एक हृदयाला ठेच पोहोचलेली आहे. आपल्या लेकरावर जसा जीव असतो तसा आमचा महाराजावर जीव आहे, नव्या नव्या MAHARASHTRAतील सर्व जनतेचा जीव आहे. त्यामुळे ही जी ठेच पोहोचलेली आहे त्याबद्दल आम्ही आत्मक्लेश करून आमचं सर्वांचे दुःख व्यक्त करत आहोत. आणि आमची एकच इथे मागणी आहे की यापेक्षा चांगला भव्य दिव्य महाराजांचा पुतळा तात्काळ उभारावा आणि कुठल्याही प्रकारची महाराजांच्या पुतळ्यामध्ये किंवा कुठल्याही महापुरुषाच्या पुतळ्यामध्ये अशी हयगय होता कामा नये, कारण ही बाब फारच गंभीर आहे.
प्रतिनिधी महादेव हरण, NTV news Marathi, Sengaon, Hingoli.